तर मित्रांनो, फायनली पोचलो आता जोगेश्वरीला. उतरल्या उतर जरा एक वडापाव खायला गेलो, वडापाव खाल्लाय आणि आता निघालो ग्राउंडकडे. ग्राउंडवरती आता फोटो आले मला व्हॉट्सअपला बघितलं फोटो. आमची साखरहंडी चाललेली आहे, तर ती फोडण्यासाठी आता जायचं आहे ग्राउंडवरती. बघू आता किती पोरं येतात, सगळ्यांना कॉल करतो आता एकांना, पाड्यावरच्यांना. बघू कोण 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 येत आहे. सगळेच येणार तसे तर. तसं आज विरारवरचा माझा नवीन मित्र आहे, जुना मित्र अक्षय, अक्षयचा फोन आला होता ट्रेनमध्ये असताना, तो पण येतोय. तो पाठीचा, तो बोलला पुढे जातो, मी येतो मागून. तर मी निघालो आता, आता आलो जोगेश्वरीला. श्यामनगर तलावातून जातो आता आमच्या ग्राउंडवरती, कारण की मी हायवेनी चालत येतो ना. तर निघतो फटाफट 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 आणि मग तुम्हाला डायरेक्ट ग्राउंडवरती भेटतो. आता कपडे बघा, ग्राउंडवर डायरेक्ट कपडे चेंज करून टाकतो. चला मग मित्रांनो, डायरेक्ट आता ग्राउंडवरती भेटतो. तर मित्रांनो, फायनली आता ग्राउंड जवळच पोचतोय. तर आता पोचलो मी माझ्या कॉलेजजवळ. वाटतं चालू झालं वाटतं कार्यक्रम, कारण की गाण्याचा आवाज मला तर यायला लागलाय, मला झालं लेट वाटतं. तर बघू आता जाऊन, मला लेट झालं आहे, त्याच कार्यक्रमाला चालू शिकवत होते. पोचतोय जस्ट ग्राउंड जवळच पोचतोय, ग्राउंडच्या बाहेर होतं. मला आवाज तर ऐकायला येतच असेल. चला फटाफट जातो आता आणि बघू सगळी पोरं आले आहेत की नाही. कोणी कॉल पण नाही केला मला अजून की मी निघाले भावा, तू येतोयस काय. तर बघू चला आता डायरेक्ट ग्राउंडमध्ये पोहोचू आणि ग्राउंडमध्ये जाऊन लुकआउट घेऊ. आता डीजे सेटअप वगैरे सगळं गेलेलं आहे आपल्यासाठी, पाहू शकता मित्रांनो. चला दाखवतो. अप्सरा आले.
फायनली वॉर्मअप वगैरे झालेला आहे. आता चालू होते प्रॅक्टिससाठी.
आता होणार चालू.
थर लावू आम्ही आता चालू. <laughs> हा, 2 मिनिटं.
लागले तिरीचा सिक्वेन्स लागली आहे.
चला चला चला, तुम्हाला आता पुढचं दाखवतो दृश्य.
आता बघा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.
Morya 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 Morya.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आवाज कमी रे. 13, 14, 15, हात वरती. 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26. हात वरती सगळ्यांचे. 27, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 27, 28, 29, 30, 31, 32, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 39, 40, 41.
Morya. Mahadev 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 Mahadev.
हे आवाज कमी कर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35.
आरामात रे, आरामात. 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, जवळ रे. 47, 48, 49, 50, हात वरती. 1, 2, 3,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हर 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 मंगल मूर्ती. हर हर हर
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30,
पाय पकडा रे.
37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 1, हात वरती. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 17, 18, 20, 21, 22, 23.
देख राजा, ये मटकी एक फटकी में तोड़ता है. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर.
मित्रांनो, आता बघा प्रॅक्टिस करता करता मध्ये झाला पाऊस चालू झालाय. तुम्हाला दाखवतो पावसात मजा बघा काय करतात. पाव ठेवायचे. पहा मित्रांनो, आता आलाय पाऊस. पावसामुळे सगळे एका ठिकाणी थांबले आहेत. बघा. बघा मित्रांनो, पावभाजीसाठी इकडे सगळे लाईन चालू आहे.
ए आबा पाव खायला लागला. ए चला चल चल.
जवळ रे, जवळ हात वरती, जवळ हात वरती.
7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27.
यांच्या हस्ते शॉल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येईल. आमच्या साहेबांनी दोन दोन शब्द बोलून मार्गदर्शन करावे.
साईलीला गोविंदा पथकाच्या माध्यमातून प्रतिवर्षी जास्तीत जास्त मनोरे रचून दहीहंडी उत्सव साजरा केला जातो. यावर्षी देखील असाच उत्साहामध्ये आणि पूर्वतयारीमध्ये या ठिकाणी येणारा दहीहंडी उत्सव साजरा करण्याची तयारी असताना आज सराव शिबिर, त्यासाठी उपस्थित माझे सहकारी शाखाप्रमुख मंदार मोरे, उपशाखाप्रमुख श्री महेश लिंगायत, शैलेश बांदेलकर, आमचे वाळवे साहेब, आपण सगळेजण, मी या निमित्ताने आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देत असताना आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे प्रत्येक सणाच्या पाठीमागे एक वेगवेगळं कारण असतं. हा एकजुटीचा, एक संगताचा आणि एकजुटीची ताकद दाखवण्याचा हा सण आहे. त्याचबरोबर हे सगळं उत्सव साजरे करत असताना आपली वैयक्तिक शारीरिक जबाबदारी ही देखील सांभाळणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून आपण स्वतःची काळजी घेऊन अधिकाधिक मनोरंजन रचून या मुंबई शहरामध्ये एक नावलौकिक करण्यासाठी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. साईबाबा आपल्याला चांगलं आरोग्य देवो आणि यावर्षी देखील चांगला उत्साहामध्ये आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त मनोरंजन रचून हा उत्सव साजरा करण्यासाठी बळ मिळो. मी या ठिकाणी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देत असताना आम्हाला या ठिकाणी बोलून आमचा सन्मान केला, एक कौटुंबिकपणाने सन्मान केला. असंच दया लोभ प्रेम कायम राहू. आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाखाप्रमुख मंदार मोरे साहेब यांचाही सत्कार करण्यात येईल. प्रमुख मंदार मोरे, गणेश गाडे यांच्या हस्ते शॉल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येईल. शाखा क्रमांक 74चे शाखा प्रमुख सन्माननीय मंदार मोरे साहेब. आपण या ठिकाणी येऊन आम्हाला उपकृत केलं त्याबद्दल आम्ही आपले जय हिंद जय महाराष्ट्र साहेब.
फ्रंट कॅमेऱ्याने शूट नाही करणार तू, डायरेक्ट आपला रेअर कॅमेऱ्याने शूट करतो डायरेक्ट असा बॅक.
नाही नाही, फ्रंट कॅमेरा शूट करतो.
तू थर बघ आता हंडी फुटल ती बघ चल.
माझं करायचं असेल मी फ्रंटही करतो.
तो करतो ना, तो काढतो ना स्वतः.
हे रडतो तो मगाशी घे नाणी बोलला.
ए कैची घे, कैची. तू क्या कैची वाली घे. हा बसून घे. फोड डोक्याने. ए दगड फुटला.
अरे बस हे नारळ पडेल ए, बस हे.
ए थांब, ए, हळू ए तुक्या, थांब तुक्या. अरे फोड पूर्ण. ए काळ्या.
लाईन कुठे?
ए जवळ लावा, गणेश,
ए
दोन.
जवळ ये खालची.
14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37,
हात टाईट द्या. यस यस ए यस. तुझा एल्बो त्याला टेकव पाठी. ए यस.
एवढाच आहे, एवढाच आहे,
38, 39, 40, 41, 42, 43, 44,
टाईट दे चल.
मागे चालत जायला लागेल.
45, 46, 47. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे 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 जो बोलले सो निहाल. अरे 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 अरे.
तर मित्रांनो फायनली आता आमची प्रॅक्टिस संपली आहे. आज आहे पावभाजी. फायनली आता पावभाजीसाठी बघा लाईन लागलेली आहे बघा. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. अरे तू एकटा आला, मला नाही बोलवलं बघितलं.
नाश्ता करायला, नाश्ता मिसळ पाव, मिसळ पाव, नाश्ता करायला, मिसळ पाव, मिसळ पाव, पाव कमी लावा.
हा हा दिसला.
ए पाठीवर ना.
पहिला नानी.
ए चिंबोरी.
अरे बोट दाखवते बघ ना. नाही नाही, ग्रीन ग्रीन. आमचा टॉपर बघा पहिला झालाय खायला तिथं, बाकीचा नाही.
तेजसला बोललास का उद्याच?
तर मित्रांनो हे बघा आता आमच्या पावभाजी वगैरे खाऊन झालेलं आणि आता आला जोरात पाऊस, रिक्षामध्ये सगळे फुल झाले बघा. हे बघा बघा, ए नाला सोपारा, विरार नाला सोपारा.
लास्ट स्टॉप, लास्ट स्टॉप, नाला सोपारा, नाला सोपारा.
अरे भिजतोय लय भिजतोय.
बर बर, अजून दोन पॅसेंजर बर.
चला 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 नाला सोपारा विरार. हे बघा मित्रांनो पाऊस बघा, पाऊस बघा गेला वाटतं. पाऊस दाखवता दाखवताच गेला लगेच. प्रणय बघा, प्रणय बघा, आ सुपरमॅन. तर मित्रांनो फायनली आता आम्ही निघालो बाईकवर ना, स्कूटीवर ना. प्रणय, मी आणि प्रसाद सोडायला आल्यात. आता झाला आमचा पावभाजी खाऊन वगैरे. पावभाजी कशी होती रे?
भारी होती, पण थोडं पाणी जास्त झालं.
कडक होती, कडक. पाणी जास्त झालं. ओ ओ काहीतरी झालं वाटतं,
मित्रांनो, थोडी इथे लफडी झाली.
काहीतरी लफडा झाला वाटतं मित्रांनो. जाऊन द्या, सोडा, दाखवत नाही आम्ही, सोडून द्या. काहीतरी झालं वाटतं, जाऊन द्या. आता चाललो परत ट्रेनसाठी. आता ट्रेनमध्ये जय जवानवाले वगैरे भेटतील तुम्हाला, ते पण दाखवतो सगळे. खूप मजा येते मित्रांनो.
आणि इथे परत जेवल्या, आता ट्रेन मध्ये जाऊन परत खाणार. 8 पाव खाल्ले, 8 पाव.
काय नाही काय नाही, <laughs> 8 नाही हो मित्रांनो, फक्त 6 पाव खाल्ले, 6 पाव म्हणून 6 पाव.
लाज वाटते का विचारायला? मला तर विचारूच नका, दोनच पाव खाल्ले.
हो पहिला 4 आणला, नंतर 4 आणला, आणि आधी दोनच पाव खाल्ले. <laughs> चला चला.
सांगायला दोनच सांगायचे.
हा पण खाल्ले 10 ते नाही सांगणार ना. चला आता तुम्हाला ट्रेनमध्ये भेटतो. तर मित्रांनो फायनली भेटली मला ट्रेन आता 1:07ची. आज जय जवान येणार साईलीला वाल्यासाठी. बघू शकता फॉलोअर किती आहे बघा बघा.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस। नहीं, मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूँ, तेरा मेरे से प्यार है या नहीं है?
चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. भेटतो तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओ.